नमस्कार, स्वागत आहे तुमच्या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत सोन्याचे मंगळसूत्र डिझाईन्स. रोजच्या वापरासाठी इथे दाखवल्याप्रमाणे लेटेस्ट आणि ट्रेंडी डिझाईन्स तुम्ही अशा प्रकारे बनवून घेऊ शकता. इथे तुम्हाला नवनवीन प्रकारच्या नवीन डिझाईन्स आणि पॅटर्न्स इथे पाहायला भेटतील. तरी व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की पहा. आशा करते की हा व्हिडिओ तुम्हाला आवडेल. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक नक्की करा. मंगळसूत्राच्या डिझाईन्समध्ये तुम्ही इथे व्हेरिएशन पाहू शकता. त्याचप्रमाणे तुम्ही मंगळसूत्रातील वाट्यांच्या डिझाईन्स, त्यासोबतच पेंडंटमध्ये वेगवेगळे पॅटर्न्सही तुम्ही इथे पाहू शकता. मॉडर्न टच असलेल्या मंगळसूत्राच्या डिझाईन्स मी इथे ॲड केलेल्या आहेत. खूप सारे नवीन डिझाईन्स आणि पॅटर्न्स तुम्हाला इथे पाहायला भेटतील. अशाच प्रकारच्या नवीन डिझाईन्स आणि नवीन ज्वेलरी कलेक्शन घेऊन आपण आपल्या चॅनेलवरती येत असतो. तरी अशाच प्रकारच्या लेटेस्ट डिझाईन्स पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा, त्यासोबतच बेल आयकॉन प्रेस करा, त्यामुळे तुम्हाला येणाऱ्या व्हिडिओची लेटेस्ट नोटिफिकेशन मिळेल. या चॅनलवरती तुम्हाला मंगळसूत्राच्या डिझाईन्स, नेकलेसचे वेगवेगळे पॅटर्न्स, कानातल्याच्या डिझाईन्स असे वेगवेगळे दागिन्यांचे प्रकार पाहायला भेटतील. अशाच प्रकारच्या नवीन डिझाईन्स आणि नवीन ज्वेलरी कलेक्शन घेऊन भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thanks for watching.